महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघ जुन्नर तालुका सन्माननीय अध्यक्ष बाबाजी टाकळकर, उपाध्यक्ष चंद्रकांतजी आवटी, सन्माननीय मयूरजी ढोबळे, विजयजी बोंबले, जलेंद्रजी वाजे, सुधाकरजी सहित रवींद्रजी वायकर, सचिनजी भोर, किशोरजी वारुळे, अशोकजी कोरडे ही सर्व महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाचे कार्यकारिणी आहे. आज 1/1/2025, 2025च्या गोरज मुहूर्तावर सांज सायंकाळी आज या पत्रकार बंधूंनी माझी भेट घेतली आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या दिनदर्शिकेचं अर्थात कॅलेंडरचं या ठिकाणी उद्घाटन प्रकाशन माझ्या हस्ते झालेलं आहे. आणि आज आपण सर्व मंडळीची या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे कार्यरत आहेत त्याचा सार्थ अभिमान या संपूर्ण असलेल्या समाजव्यवस्थेला आहे. समाजव्यवस्थेला आज वेगळ्या पद्धतीची जाग आलेली आहे. ती जाग पत्रकारामुळे आले. सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि या सगळ्यामध्ये आता आपण सर्व मंडळी अग्रेसर आहोत. त्यामुळे आपला पत्रकारितेचा स्तंभ हा उंच आहे. त्याच्यामध्ये मी तालुक्याचा आमदार हा ज्यावेळेस संपूर्ण राज्याचा कारभार पाहत असताना माझं गाव मूळ पिंपळवंडी आहे आणि तालुका माझा किल्ले शिवनेरी आहे, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र आणि देश भारत सांगत असताना पत्रकारितेचा जो अध्यक्षपदाचा जो वरचष्मा तुम्ही आज ज्यांच्या खांद्यावर दिला आहे तो आदरणीय आमचा मित्र बाबाजी टाकळकर सुद्धा या माझ्या पिंपळवंडी गावचाच आहे. त्यामुळे हा दुग्ध शर्करा योग आहे. आपण सर्व मंडळी एकत्र काम करतो आहे. शेवटी गाव नाव हे सांगावं लागतं त्याच्यासाठी ओळखीची, परंतु तेवढीच कर्तव्याची मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन सर्व मंडळी एक रूपाने एक दिलाने काम करता. मी मनापासून आजच्या या आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाला नूतन वर्षाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण अतिशय चांगलं काम करूया आणि या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा विकासाचं मॉडेल काय आहे हे अखंड हिंदुस्थानाला दाखवूया. एवढ्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या साक्षीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.